नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एक नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. मुंबई शहरातील मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघ. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये मुंबई उपनगर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश करण्यात आलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्येच बघितलं होतं की मुंबई शहरामध्ये एकूण 36 लोकसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी मुंबई शहर जिल्ह्यामध्ये 10 विधानसभा मतदारसंघ आणि मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये 26 विधानसभा मतदारसंघ येतात. आता या मुंबई उपनगर जिल्ह्यातील गोरेगाव, वर्सोवा, अंधेरी पूर्व, अंधेरी पश्चिम, जोगेश्वरी पूर्व आणि दिंडोशी या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. आपण या मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामधून 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे गजानन कीर्तिकर हे विजयी झाले होते. त्यांना 5,70,063 मते मिळाली होती आणि काँग्रेसचे संजय निरुपम यांना 3,09,735 मते मिळाली होती. एकूणच या एकूण 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून शिवसेनेचे गजानन कीर्तिकर हे 2,60,328 मताच्या फरकाने विजयी झाले होते. आता या लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेणार आहोत. मुंबई उपनगर जिल्ह्यातील गोरेगाव या विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या विद्या ठाकूर या विजयी झाल्या होत्या. वर्सोवा मतदारसंघातून भाजपच्या भारती लवेकर या विजयी झाल्या होत्या. अंधेरी पश्चिम मतदारसंघातून भाजपचे अमित साटम हे विजयी झाले होते.
अंधेरी पूर्व मतदारसंघातून रमेश लटके हे विजयी झाले होते, परंतु त्यांचं निधन झाल्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये त्यांच्या पत्नी ऋतुजा लटके या शिवसेनेकडून विजयी झालेले आहेत. म्हणजे या मतदारसंघावर शिवसेनेचा प्रभाव आहे. जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातून रवींद्र वायकर हे शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले होते. दिंडोशी मतदारसंघातून शिवसेनेचे सुनील प्रभू हे विजयी झाले होते. या मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघावर आपल्याला युतीचा प्रभाव असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यामध्ये भाजपचे 3 आमदार आहेत आणि शिवसेनेचे 3 आमदार आहेत. परंतु या शिवसेनेच्या तिन्ही आमदाराने ठाकरे गटाबरोबर जाण्याचं ठरवलं आहे आणि ते सध्या ठाकरे गटातच आहेत. म्हणून आपल्याला इथं समसमान प्रभाव असल्याचं दिसून येतंय की आघाडीमध्ये शिवसेना, ठाकरे गट, शरद पवारांचा राष्ट्रवादीचा गट आणि काँग्रेस यांचा प्रभाव देखील 3 मतदारसंघावर असल्याचं आपल्याला दिसून येते. आणि एकूणच 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे गजानन कीर्तिकर हे विजयी झाले होते. ते शिंदे गटात आहेत, परंतु शिंदे गटामधीलच रामदास कदम आणि गजानन कीर्तिकर यांच्यामधील वाद आपल्याला अलीकडे बघायला मिळाला आणि कदमांच्या मुलाला, या रामदास कदमांच्या मुलाला मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्याचा विरोध गजानन कीर्तिकर यांनी केलेला आपल्याला दिसून येते. एकूणच आपल्याला आता या युतीमधील वाद आणि आघाडी किती प्रभावीपणे प्रभावी उमेदवारी या मतदारसंघातून देते यावरती या विधानसभा लोकसभा मतदारसंघाचं गणित ठरणार आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून ही एक चुरशीची लढत होण्याची शक्यता आहे आणि इथून आघाडीचाही देखील उमेदवार विजयी होऊ शकतो, मतदारसंघामध्ये परिवर्तन होऊ शकतं. आता हे आपण 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये बघणार आहोत. तर धन्यवाद, थांबूया आज आपण येथे.